समर्थ. नमस्कार मित्रांनो, हे 9 पक्षी तुमच्या घरात येताच तुम्ही करोडपती बनता. आपल्या हिंदू धर्मात केवळ देवदेवतांची पूजा केली जाते नाही तर पृथ्वी, आकाश, झाडे, वनस्पती आणि प्राणी पक्षी देखील पूजनीय मानले जातात. त्याचवेळी घरात काही पक्ष्यांचे आगमन देखील काही अप्रिय किंवा अशुभ घटनेचे संकेत देऊ शकते. असे मानले जाते की प्राणी आणि पक्ष्यांमध्ये एक विशेष प्रकारची संवेदनशीलता असते, ज्यामुळे ते येणाऱ्या घटना आधीच जाणू शकतात. हेच कारण आहे की लोक अनेकदा त्यांच्या वर्तमानाचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात आणि त्याचे संकेत समजून घ्यायचा प्रयत्न करतात. जर एखादे पक्षी घरात घरटे बनवत असाल किंवा वारंवार तेथे येऊन बसत असेल तर ते आनंद, समृद्धी आणि कल्याणाचे प्रतीक मानले जाते. दुसरीकडे घरात अचानक काही पक्ष्याचे आगमन किंवा त्याचे विचित्र वर्तन हे काही त्रास, अपघात किंवा अगदी अकाली मृत्यूचा इशारा असू शकते. या कारणास्तव प्राचीन काळापासून पक्ष्यांच्या वर्तनाबद्दल अनेक समजुती अनेक पारंपरिक निर्माण झाले आहेत. लोक त्याचे संकेत गांभीर्याने घेतात आणि त्याच्यावर आधारित पुढील तयारी करतात. पक्ष्यांकडून मिळणारे हे संकेत समजून घेणे आणि त्यांचा योग्य वापर करणे हे महत्त्वाचे आहे. स्पष्टीकरण आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाचे भूमिका बजावू शकते, परंतु बुलबुल पक्ष्याचे आगमन, जर तुमच्या घरी बुलबुल पक्षी आला तर ते खूप शुभ लक्षणे मानले जातात. असे म्हटले जाते की ज्या घरात बुलबुल येतो तेथून नकारात्मक आपोआप निघून जाते आणि कोणत्याही प्रकारचे वाईट शक्ती त्या घरात प्रवेश करत नाही, प्रवेश करू शकत नाही. जर हा गोंडस पक्षी तुमच्या घरी आला असेल तर तुम्ही आनंदी असला पाहिजे, कारण जर बुलबुल घरात येऊन त्यांच्या गोड आवाजात गातो तो घरातील अशांतता करतो आणि सकारात्मक वाढवतो. कौटुंबिक भांडणे, तणाव आणि मतभेद हळूहळू संपू लागतात. एवढेच नाही तर बुलबुलाचा गोड आवाज ऐकल्याने मन शांती होते आणि विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती वाढते आणि मानसिक तणावही कमी होतो. पक्षी आपल्या मधुर संगीताने घराच्या वातावरण आल्हाददायक बनवतो आणि घरातील आनंद पसरवतो. क्रमांक 2, चिमणी पक्ष्याचे आगमन. गोस्वामी तुलसीदासांनी रामायणात राजा दशरथाच्या राजवाड्यातील चिमणीच्या घरट्याचे उल्लेख केला आहे, ज्यामुळे हे स्पष्ट होते की हा पक्षी सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जरी चिमणी तुमच्या घरात उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात घरटे बांधत असेल तर ते घरासाठी खूप शुभ असते. हे सूचित करते की त्या घरातील सुख आणि समृद्धीचा वास करेल. हळूहळू सर्व समस्या संपतील. घरात चिमणी आल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि गोडवा वाढतो. जर कोणत्याही कारणास्तव नात्यात कटुता निर्माण झाली तर ते हळूहळू संपते आणि नोकरी आणि व्यवसायातील यश मिळू लागते आणि घरातील सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होऊ लागतात.
विशेष जर सकाळी लवकरच चिमणी दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या पक्षाला पाहून दिवसाची सुरुवात करतो त्याचे संपूर्ण दिवस आनंद आणि सकारात्मकतेने भरलेला राहतो. चिमणी आणि पाहिल्याने मनाला एक वेगळी शांती मिळते, ज्यामुळे थांबलेले आणि अडलेले कामेही पूर्ण होऊ लागतात. याशिवाय हा पक्षी घरात एक अद्भुत ऊर्जा प्रसारित करतो, जो व्यक्तीमधील नकारात्मक दूर करण्याची मदत करतो. ते तुमच्या मन भटकवण्यापासून थांबवतो आणि जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळवण्यासाठी मदत करते. क्रमांक 3, कबूतर. जर तुमच्या घरी अचानक कबूतर येऊ लागले तर समजून घ्या की तुमच्या घरी सुख समृद्धी येणार आहे. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातील प्रगती होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा कबूतर तुमच्या घरात घरटे बनवते आणि बाळाला जन्म देते तेव्हाच याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नक्कीच काही नकारात्मक ऊर्जा आहे आणि हे तुम्हाला भविष्यात सावध राहायचे उत्तम उद्योक्ती करते. याशिवाय कबुतराचे पंख तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा आणते, ते मोठा बदल घडवून आणू शकते. असे म्हटले जाते की जर तुम्हाला कबुतराचा पंख सापडले तर ते पांढऱ्या किंवा लाल कपड्यात गुंडाळा आणि त्याभोवती 7 वेळा लाल धागा गुंडाळल्यानंतर ते तिजोरीत ठेवा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्हाला कधीही आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागणार नाही. क्रमांक 4, घुबड. शास्त्रामध्ये ते देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाचे अपमान करणे हे लक्ष्मीचा अपमान मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात घुबडाचे आगमन शुभ मानले जाते. घरात घुबड असणे आर्थिक लाभ दर्शवतो. त्याचवेळी घरात घुबडाचे आगमन शुभ मानले जाते. जर तुम्हाला बाहेर जाताना घुबड दिसले तर ते देखील एक शुकन म्हणून पाहिले जाते. लोक घुबडांना चांगले मानत नाहीत आणि त्यांना घाबरतात, पण हा एक चुकीचा समज आहे. घुबडाला भविष्यातील वर्तमानातील घटनेचा ज्ञान आधीच मिळते. वाल्मिकी रामायणातील घुबड खूप हुशार असल्याचे म्हटले आहे. याशिवाय संध्याकाळी घराभोवती घुबडाचा आवाज येणे हे एखाद्याच्या मृत्यूचे संकेत देते. जर असे घडले तर तुम्हाला एका वर्षाच्या आत तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या किंवा नातेवाईकाच्या मृत्यूची बातमी मिळू शकते. पाचवा पक्षी. पहाटे पक्ष्याचा किलबिलाट ऐकून मन थक्क होते, एखाद्याला आनंदी करते. त्याचप्रमाणे पक्षी घरात अन्न आणि पाणी घेऊन जाणे हे खूप शुभ असते. ज्या घरात पक्षी घरटा बांधतो तेथे सुख समृद्धी असते. वास्तुशास्त्रानुसार घरात पक्षी येणे किंवा घरात घरटे बांधणे खूप चांगले असते. हे घरात लवकरच आनंद येण्याचे लक्षण आहे. ज्या घरात पक्ष्याचे घरटे असते तिथल्या समस्या दूर होतात. क्रमांक 6, पोपटाचे आगमन. वास्तुशास्त्रानुसार घरात पोपटाचे आगमन खूप शुभ मानले जाते. हा पक्षी केवळ नशीबच आणत नाही तर तो भगवान कुबेर आणि कामदेव यांच्याशी देखील संबंधित आहे.
असे मानले जाते की ज्या घरातील पोपट येतो किंवा पाळला जातो तेथे सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वर्षाव होतो. यासोबतच नोकरी आणि व्यवसायातही प्रगतीचे संकेत आहेत. हेच कारण आहे की बरेच लोक त्यांच्या घरात पोपट पाळतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील आनंद येईल. ज्योतिषशास्त्रातही पोपटाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. असे मानले जाते की पोपट पाळल्याने राहू, केतू आणि शनीचा नकारात्मक दृष्ट टाळता येते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात पोपट पाळत असाल तर तो उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे चांगले मानले जाते. उत्तर दिशा बुध ग्रहाशी संबंधित आहे, जी बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिशेला पोपट ठेवणे मुलांच्या अभ्यासासाठी फायदेशीर असते आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. दुसरीकडे पूर्व दिशा हे सूर्यदेवाची दिशा मानली जाते, जी शक्ती आणि यशाचे प्रतीक आहे. म्हणून जर तुम्ही पोपट पिंजऱ्यात ठेवला तर ती नेहमी आनंद आणि निरोगी राहील याची खात्री करा. असे मानले जाते की जर पिंजऱ्यात ठेवलेला पोपट दुःखी असाल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीने घरात पोपटाचा फोटो लावला तर ते देखील शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की यामुळे कुंडलीत असलेला ग्रहदोषाचा प्रभाव कमी होऊ शकतो आणि जीवनातील सकारात्मक बदल येऊ शकतात. क्रमांक 7, मैना आगमन. धार्मिक मान्यतानुसार जर मैना एखाद्या घरात येऊ लागली तर ते खूप शुभ मानले आहे. घरातील लोक प्रत्येक परिस्थितीत लढण्याची सक्षम आहे आणि येणाऱ्या काळात त्यांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार आहे याचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही कोणत्या कामात पूर्ण मेहनत आणि समर्पण गुंतलेला असाल तर घरात मैना येणे हे सूचित करते की तुमच्या कष्टाचे फळ मिळणार आहे, ते होणार आहे आणि तुम्हाला लवकरच यश मिळणार आहे. हा पक्षी केवळ सकारात्मकतेचा संदेश देत नाही तर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी देखील मदत करतो. म्हणून जर तुमच्या घरी मैना आली तर ते शुभ मानली जाते. हे एक सकारात्मक चिन्ह म्हणून स्वीकारा. आठवा क्रमांक कावळा आहे. जर तुम्ही तुमच्या घरात कावळ्यासाठी रोटी किंवा कोणतेही अन्नपदार्थ ठेवले आहे तो ते खात असेल तर समजून घ्या की तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतात आणि काही मोठ्या कामात यश मिळण्यासाठी पात्र देखील होऊ शकता. खरे तर कावळ्याची भाकरी याचा अर्थ असा की तुमचे पूर्वजी तुमच्यावर खुश आहेत आणि घरातील सर्व दोष दूर होणार आहे. याशिवाय जर तुम्ही घराच्या छतावर किंवा बाल्कनीवर पाणी ठेवले आणि कावळा येऊन हे पाणी पितो तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहे. तसे उन्हाळ्यात तुम्ही छतावर किंवा मोकळ्या जागेत पक्ष्यांसाठी पाणी ठेवले पाहिजे. हे करणे हे खूप पुण्यकर्म आहे. जर सकाळी लवकर कावळा तुमच्या छतावर येऊन बसला आणि याचा अर्थ असा की तुमच्या घरी पाहुणे येणार आहे, त्यांच्यासाठी तुम्ही खास तयारी करावी. जर तुमच्या घरातील बाहेर पडताना कावळा तुमच्याकडे वळाला आणि काही बोललेला तर समजून घ्या की तुम्ही जे काही काम करणार आहोत त्यातील तुम्हाला नक्की यश मिळेल, हे शुभ चिन्ह आहे. जर तुमच्या घरी कावळा जोडीने येऊन बसले आणि आरवले तर समजून जा की लवकरच तुमच्या घरात किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या घरी लग्नाचे संगीत वाजणार आहे. यावरून असे दिसून येते की लवकरच लग्न होणार आहे. लग्न नसेल तरी ते पती पत्नीसाठी एक शुभ संकेत आहे. क्रमांक 9, घरी मोराचे आगमन. जर सकाळी अचानक तुमच्या घरी मोर आला तर ते खूप शुभ लक्षणे मानले जाते. असे म्हटले जाते की मोराचे आगमन भाग्याचे उदयाचे संकेत देते. हे सूचित करते की तुमच्या आयुष्यातील काही मोठा आणि शुभ बदल होणार आहे. जर तुमच्या घराभोवती मोर दिसला तर याचा अर्थ असा की लवकरच काही शुभ कार्य पूर्ण होईल, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबातील आनंद होईल. सकाळी लवकरच मोर पाहिल्याने तुमचे संपूर्ण दिवस शुभ आणि आनंददायी बनू शकतो. विशेष जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात गुंतलेला असाल तर ते सूचित करते की तुम्हाला कामाच्या ठिकाणी विशेष फायदे मिळणार आहात. याशिवाय मोराचा आवाज ऐकणे देखील खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मोराचे पंख दिसले तर ते त्याच्यासाठी शुभेच्छा आणते आणि दिवसभर सकारात्मक टिकून राहते. मोर देखील उडतात हे फार कमी लोकांना माहीत आहे आणि उडणारा मोर पाहणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर तुम्हाला उडणारा मोर दिसला तर ते लवकरच तुम्हाला काही चांगली बातमी मिळणार असल्याचे लक्षणे आहेत. हे एखाद्या नवीन संधीच्या, यशाचे, आर्थिक लाभाचे किंवा एखाद्या खास व्यक्तीकडून मिळालेल्या चांगल्या बातमीचे प्रतीक असू शकते. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घराभोवती मोर दिसला किंवा त्याचा आवाज ऐकू आला मग ते एक चांगली चिन्ह म्हणून घ्या आणि पूर्ण आत्मविश्वासाने तुमचा दिवस सुरू करा. मित्रांनो, हे सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धेनुसार वास्तुशास्त्रातील उपाय वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही.